बी मयुरेश दिग्दर्शित हे बाळा मराठी गाण्याचे अंजनगाव सुर्जी येथे झाले प्रमोशन. 7 फेब्रुवारीला मायबोली चॅनलवर गाणे होणार प्रदर्शित. अंजनगाव सुर्जीचा सूरज मुरकुटे मायबोलीवर झळकणार. अंजनगाव सुर्जी येथे बी मयुरेश दिग्दर्शित हे बाळा या मराठी गाण्याचे प्रमोशन दिनांक 3 फेब्रुवारीला करण्यात आले. हे बाळा हे मराठी गाणे येणाऱ्या 7 फेब्रुवारीला मायबोली मराठी चॅनलवर प्रदर्शित होणार असून यामध्ये अंजनगाव सुर्जीचा सूरज मुरकुटे मायबोलीवर चॅनलवर झळकणार आहे.
माझं नाव नमस्कार.
त्यामुळे प्रदर्शित होणाऱ्या गाण्याला जास्तीत जास्त प्रेक्षकांनी पाहून प्रेम द्यावे अशी विनंती दिग्दर्शक बी मयुरेश, अभिनेता सूरज मुरकुटे, अभिनेत्री सायली वाघमारे यांनी केली आहे. सदर गाणे हे एखाद्याला एखादी गोष्ट आवडली की ते त्याला हवी असते आणि त्यासाठी ती व्यक्ती हट्ट पकडते, यावर हे गाणे आधारित असून गाण्याचे संपूर्ण प्रदर्शन हे विदर्भाचे नंदनवन चिखलदरा येथे झाले आहे. यामध्ये विदर्भातील अंजनगाव सुर्जी येथील सूरज मुरकुटे याने अभिनेता तर पश्चिम महाराष्ट्रातील सांगली येथील सायली वाघमारे हिने अभिनेत्री म्हणून काम केले आहे. तर 7 फेब्रुवारी रोजी हे बाळा हे मराठी गाणे मायबोली चॅनलवर प्रदर्शित होणार असल्याने या गाण्याला जास्तीत जास्त लोकांनी पसंती व प्रसिद्धी द्यावी तसेच प्रेम द्यावे असे आवाहन बी मयुरेश, सूरज मुरकुटे व सायली वाघमारे हिने केले आहे. याप्रसंगी अंजनगाव सुर्जी येथील संत रूपलाल महाराज कॉम्प्लेक्स येथे पत्रकार परिषद घेऊन गाण्याचे प्रमोशन करण्यात आले. यावेळी दिग्दर्शक बी मयुरेश, अभिनेता सूरज मुरकुटे, अभिनेत्री Sayali Waghmare, Mayboli channel head Arvind Darvesh, DOP Sopan Sagne, celebrity makeup artist Nana Ambulkar, editor B Mayuresh व सोपान सगणे, सहदिग्दर्शक एच सूरज, अभिषेक, विवेक तायडे, सिंगर ऐश्वर्या खंडारे आणि rap B Mayuresh, music director Vasuki Vakte, production manager Sumit Bhave, Prajwal Yeul, Prajwal Gangade, Abhishek Mankar, costume designer Rajshri Wadke, Rahul Dhawade, shadow Shailesh Meshram, Tejashwi Undre, Pawan Dhande, Pankaj Salmute व टीम उपस्थित होती. दिग्दर्शक बी मयुरेश हे सुद्धा स्थानिक मोर्शी येथील रहिवासी असून त्याआधी त्यांनी अनेक मूव्ही व गाणे प्रदर्शित केले आहे आणि यामध्ये त्यांना 2 वेळा दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर येणाऱ्या 7 तारखेला हे बाळा हे मराठी गाणे मायबोली चॅनलवर पाहण्यास विसरू नये असे आवाहन हे बाळा टीमच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सूरज मुरकुटे. ॲज अ प्रोफेशन मी मॉडेल अँड ॲक्टर आहे, राहणार अंजनगाव सुर्जी. जसं की येत्या 7 फेब्रुवारीला आमचं एक मराठी अल्बम सॉन्ग येत आहे मायबोली म्युझिकतर्फे. तर आणि त्याचं दिग्दर्शन जे केलेलं आहे पूर्ण अल्बम सॉन्ग ते बी मयुरेशने केलेलं आहे.
दिग्दर्शक बी मयुरेश आणि मला याआधी दोनदा दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला आहे ॲज अ बेस्ट डिरेक्टर म्हणून. शेतकरी आत्महत्येवर एक गाणं केलं होतं विजय खंडारे यांचं आणि एक साजनी केलं होतं ज्याला 7 मिलियन च्या वर व्ह्यूज आहे. आणि आता गुलाबी साडी हे गाणं खूप फेमस आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्या संजू राठोडचं सुद्धा मी एक गाणं केलं आहे गणपती बाप्पाचं. तर माझे कंटिन्यू प्रोजेक्ट चालूच असतात.
पण सध्या मी आता मायबोलीला जॉईन झाला. मायबोली मराठी चॅनल जे टीव्हीवर तुम्ही पाहता सर्व, त्यावर. आणि माझं याआधी माझी नवरी हे गाणं आलेलं आहे मायबोलीला आणि आता माझे सेकंड सॉन्ग आहे हे बाळा. सो आमचं 7 फेब्रुवारीला हे बाळा हे सॉन्ग येत आहे. त्याचा प्रोमो आजच रिलीज झालेला आहे आणि 2 दिवसांनी म्हणजे परवाच्या दिवशी ट्रेलरसुद्धा येणार आहे. तर सूरज हा बेसिकली अंजनगावचा आहे, अमरावती जिल्ह्यातल्या अंजनगाव तालुक्यातला आहे तो. आणि या खेड्यागावातून तो मुंबईसारख्या मोठ्या प्रोडक्शनमध्ये आज त्याचं गाणं येत आहे. सो खूप मोठी गोष्ट आहे आणि विदर्भातल्या कलाकारांना समोर नेणे हेच माझं एक मेन मूड हे आहे की मला या विदर्भातल्या कलाकारांना घेऊन जायचं आहे. ही सायली, हिचे 1.2 मिलियन फॉलोअर्स आहे इंस्टाग्रामला आणि ती सांगलीची प्रॉपर आहे आणि तिला अख्खा महाराष्ट्रामध्ये लोकं ओळखतात ॲज अ इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर म्हणून. प्रश्न. या सॉन्गचं डिरेक्शनसोबत सोबत मी लिरिक्ससुद्धा लिहिलेले आहे, कंपोजरसुद्धा मी आहे आणि स्टोरी, स्क्रीन प्ले सगळं माझं आहे. एडिटर पण मी स्वतः आहे एडिटर. आणि या गाण्याचं म्युझिक केलं आहे वासुकी वक्ते, जो अकोटचा आहे आणि नवीन नवीन तो म्युझिक करतो आहे. तर म्युझिक वासुकीने केलेलं आहे. आणि DOP जो आहे तो सोपान सकने, आपला मुर्रादेवीचा प्रॉपर आहे तो. सोपानने ॲज अ डायरेक्टर ऑफ फोटोग्राफीचं काम केलं आहे. सुमित भावे आपल्याच अंजनगावचा आहे, त्याने स्टील फोटोग्राफी आणि प्रोडक्शनमध्ये सुद्धा तो सोबत होता. खूप सारे विदर्भातले लोक आहेत ज्यांनी काम केलेलं आहे. काय म्हटलं? शूटिंग चिखलदऱ्याला झाली आहे. जवळपास 4 ते 5 दिवसाचं शेड्यूल होतं आमचं आणि चिखलदऱ्याला शूट झालं आमचं गाण्याचं.